सौंदर्य तुझे जणू चंद्राची चांदणी, सौंदर्य तुझे जणू चंद्राची चांदणी, प्रकाशात करते काळोखी राणी, प्रकाशित करते काळोखी राणी. गालावर लाजरी गुलाबी लाली, गालावर लाजरी गुलाबी लाली, सखे तुला पाहताच हृदय जळे, सखे तुला पाहताच माझे हृदय जळे. केस तुझे जसे गडद नभाचे ढग, केस जसे तुझे जसे गडद नभाचे ढग, मंद वाऱ्यात हलते त्याचा गंध, मंद वाऱ्यात हलते त्याचा गंध. नयन तुझे खोल अथांग सागर, नयन तुझे खोल अथांग सागर, त्यातच हरवला हा वेडा मृग, त्यातच हरवला हा वेडा मृग. तुझे हास्य जणू चाफ्याचे फूल, गोडवा त्याचा मला मोहात ओढतो, गोडवा त्याचा मला मोहात ओढतो. ओठ तुझे लाल गुलाबासारखे, ओठ तुझे लाल गुलाबासारखे, स्पर्श करावा असेच वाटते, स्पर्श करावा असेच वाटते. हळुवार बोल तू जणू कोकिळेचा सूर, हळुवार बोल तू जणू कोकिळेचा सूर, गोड शब्द तुझे रुततात हृदयात, गोड शब्द तुझे रुततात हृदयात. प्रेम जणू तुझे गंधित वाऱ्याचा स्पर्श, प्रेम तुझे जणू गंधित वाऱ्याचा स्पर्श, सखे राहशील का हृदयात तू, सखे राहशील का हृदयात तू. तुझ्या स्वरांचा गोडवा मधाळ सुरांचा, तुझ्या स्वरांचा गोड गोडवा मधाळ सुरांचा, त्या गाण्याने फुलते मनाच्या बागेतील चांदणसा, त्या गाण्याने फुलते मनाच्या बागेतील चांदणसा. प्रत्येक शब्द तुझा गोड साखरेचा कण, प्रत्येक शब्द तुझा गोड साखरेचा कण, हृदयात पाझरतो प्रेमाचा जणू जिवंत क्षण, हृदयात पाझरतो जसं प्रेमाचा जणू जिवंत क्षण. ही कविता तुला समर्पित माझ्या मनातील खोल गुफीत, ही कविता तुला समर्पित माझ्या मनातील खोल गुफीत. सौंदर्य तुझे अमर राहो या वेड्याच्या कवितेसाठी, सौंदर्य तुझे अमर राहो या वेड्याच्या कवितासाठी.